तपश्चर्या सुफळ संपूर्ण झाली. विश्वातला आद्य संस्कृत ग्रंथ रामायण त्यांनी लिहिला. वारुळ म्हणजे वल्मीक, त्यात राहिलेले म्हणून वाल्मिकी ऋषी म्हणून ते प्रसिद्ध झाले. त्यांची अपार निष्ठा, अजोड ज्ञान साधना, अत्युच्च उपासना, अद्वितीय ग्रंथरचना आणि अनन्यसाधारण भक्तिभावना पाहून सर्वश्रेष्ठ धनुर्धारी, त्रिखंड त्राता, कैवल्यदाता, राजाधिराज, दयाघन असणाऱ्या श्रीरामप्रभूंनी प्रसन्न होऊन वाल्मिकी मुनींना कृतार्थ करण्यासाठी प्रत्यक्ष मंगल दर्शन दिलं.
रघुपती राजा राम, पतित पावन सीताराम.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
नारद मुनींना रामनाम ऐकू आलं आणि ते थबकले. शोध घेतल्यावर त्यांना कळलं, हा नामघोष या वारुळातून येतो आहे. रत्नाकराच्या आठवणीनं त्यांनी लगबगीनं वारुळ दूर सारलं.
ये ये अजोड रामभक्त, महान तापसी रत्नाकरा, बाहेर ये.
नमस्कार. सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही यावर्षी वाल्याचा वाल्मिकी कसा झाला हे चलचित्र आपल्यासमोर सादर केलेलं आहे.
त्याला वापरण्यात येणारी नॅचरल पद्धतीने शेण, विटा, माती, रेती, लाकडाचा भुसा, लाकडाच्या फांद्या यापासून आम्ही हे चलचित्र तुमच्यासमोर उभं केलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही 2001पासून चलचित्र बनवण्याचा कार्यक्रम करतो. 2013मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना माणगाव खोऱ्यात ज्या स्पर्धा झाल्या त्या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक आम्हाला भेटलं आहे. त्याचबरोबर सिंधू समाचार वृत्तवाहिनी याचकडून 2015मध्ये प्रथम पारितोषिक आम्हाला या चलचित्रासाठी भेटलेलं आहे.